दरम्यान Rupali Chakankar यांनी पत्रकार परिषद घेऊन Pranjal Khewalkar यांच्यावर अनेक धक्कादायक आरोप केलेले आहेत, अनेक दावे केलेले आहेत. रुपाली चाकणकरांनी नेमके काय आरोप केले आहेत बघूया त्याविषयी सविस्तर रिपोर्ट.
मुलींसोबत अतिशय अश्लील, अश्लाघ्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत. परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. इतकंच काय, अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत.
पुणे रेव्ह पार्टी प्रकरणात अटक असलेले खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी प्रांजल खेवलकरवर गंभीर आरोप केलेत. प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमध्ये 252 अश्लील व्हिडिओ सापडल्याचा आरोप चाकणकर यांनी केलाय. एवढंच नव्हे तर प्रांजलनं शेकडो तरुणींचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप देखील चाकणकर यांनी केलाय. या प्रकरणी SIT स्थापन करण्यात यावी अशी मागणी सुद्धा रुपाली चाकणकरांनी केली आहे.
मोबाईल फोनमधल्या हिडन फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडले. त्यामध्ये 1497 फोटो असे एकूण 1779 फोटो व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये पार्टीचे तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील, अश्लाघ्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत. परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक यांना महिलांच्या अनैतिक शोषण व मानवी तस्करीच्या पुणे खराडी येथील रेव पार्टी प्रकरणाबाबत SIT स्थापन करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे.
प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमध्ये मोलकरणीचे आक्षेपार्ह व्हिडिओ आढळून आल्याचा आरोप चाकणकर यांनी केलाय. तसंच महिला तस्करीचं हे रॅकेट देशातलं सर्वात मोठं रॅकेट असू शकतं असा दावा देखील चाकणकरांकडून करण्यात आलाय.
इतकंच काय, अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत. सगळी माहिती जर समोर आली तर कदाचित देशातील सगळ्यात मोठं हे रॅकेट असू शकतं. ते मानवी तस्करीचं, महिलांचा लैंगिक छळ करून, त्यांचे व्हिडिओ तयार करून, त्यांना ब्लॅकमेलिंग करून अशा पद्धतीने त्यांचा वापर केला गेला आहे आणि म्हणून हे सगळं समोर येणं फार गरजेचं आहे.
पुणे रेव्ह पार्टी प्रकरणात खेवलकरला अटक करण्यात आली. दरम्यान रुपाली चाकणकरांनी केलेल्या आरोपांच्या नंतर त्याच्या अडचणी अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. तर चाकणकरांच्या आरोपांवर एकनाथ खडसेंनी देखील उत्तर दिलंय.
झी 24 तासशी बोलताना eknath khadse म्हणाले, अश्लील व्हिडिओ फोटो असतील तर मी समर्थन करणार नाही, त्यांना फाशी द्यावी. रुपाली चाकणकरांकडे कोणत्या महिलेची तक्रार आली आहे का, असा eknath khadse यांनी सवाल विचारला. तक्रार आली असेल तर आरोप करण्याचं कारण काय, खडसेंनी चाकणकरांना सवाल केला. पोलीस अधिकाऱ्यांनी तपास सोडावा, तपास अधिकारी म्हणून चाकणकरांची नियुक्ती करावी. रुपाली चाकणकर एवढ्या उत्साहित का आहेत, बदनाम करण्याच्या दृष्टीने बोलू नये. रुपाली चाकणकरांनी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरवर खळबळजनक आरोप केले. दरम्यान या संदर्भात SIT स्थापन करण्याची मागणी देखील त्यांनी केली. तर राजकीय द्वेषापोटी हे आरोप करण्यात आल्याचा पलटवार एकनाथ खडसेंकडून करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.